शिवसेना तालुका प्रमुख पदासाठी बाबुराव काळे मरडगेकर यांचे नाव शिवसैनिकांमधून आघाडीवर. हदगाव बाबुराव तुकाराम काळे मरडगेकर 15 वर्ष सरपंच, 25 वर्ष शिवसेना विभाग प्रमुख. मागील 2 वर्षापासून शिवसेनेचे खंबीर नेतृत्व असलेले बाबुराव काळे मरडगेकर मागील 20 वर्षापासून बाबुराव कदम कोहळीकर यांना आमदारपदी बसवण्याचे स्वप्नाशी मनाशी बाळगून असणारे शिवसेना तळागाळापासून शिवसैनिक यांना प्रोत्साहन, शिवसैनिकांसाठी सर्वसामान्यांच्या कामासाठी प्रशासकीय व अधिकाऱ्यांच्या विरोधात तातडीने जाऊन आंदोलन करण्यामागे पुढे न पाहणारे शिवसैनिक त्यांच्या पाठीराख्या बाबुराव काळे नेहमी अग्रेसर राहत आहेत. त्यामुळे या मतदारसंघामध्ये शिवसैनिकांसाठी अनेक कोर्ट कचेऱ्या, केसेस या बाबीकडे न जुमानता शिवसैनिकांसाठी नेहमी पाठीशी राहणारा विभाग प्रमुख म्हणून बाबुराव काळे मरडगेकर आता कुठे 25 वर्षानंतर आमदारकीचे स्वप्न पाहणारे बाबुराव काळे आपला एक सच्चा कार्यकर्ता आमदार व्हावे त्यासाठी जीवाचे रान करणारे अखेर बाबुराव कदम कोहळीकर यांना हदगाव हिमायतनगरची आमदार करून एक शिवसैनिक आणि मोठी ऊर्जा निर्माण करणारे, कुठल्या पदाची मोठेपणाची आशा न बाळगता शिवसैनिकांसाठी रात्री बेरात्री पोलीस व अधिकाऱ्यांच्या विरोधात जाऊन शिवसैनिकासाठी ते कधी पण शिवसैनिकां वरिष्ठ अधिकाऱ्यांशी पण विरोध घेऊन सुद्धा शिवसैनिकासाठी पाठीशी ठामपणे उभे राहणारे बाबुराव काळे मरडगेकर शिवसेना तालुका प्रमुख व्हावे अशी अनेक जणांची अपेक्षा पूर्ण होतात की भंग होतात हा शिवसैनिकामध्ये पडलेला प्रश्न. पदाला लोभी न जाणारे बाबुराव काळे शिवसैनिकांची समज घालण्यामध्ये आजपर्यंत यशस्वी झाले, पण शिवसैनिक मोठ्या उत्साहाने तालुका प्रमुख या पदावर विराजमान करण्यासाठी तटस्थ उभे असल्याचे शिवसैनिकांमध्ये बोलल्या जात आहे. पण जिल्हा प्रमुख विवेक देशमुख तसेच विद्यमान आमदार बाबुराव कदम कोहळीकर यांनी या पदासाठी सक्षम तालुका प्रमुख म्हणून बाबुराव काळे यांना पद बहाल करावे अशी शिवसैनिकांमध्ये उत्सुकता निर्माण झाली आहे. पण शेवटी शिवसेना पद अधिकाऱ्यांच्या विचारांचीच होणार तालुका प्रमुख.